नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अस्मित आणि रमा हे दोघंही बोलत असतात. तेव्हा रमा आता सीमा आणि अक्षयला म्हणते की माझ्यासाठी हाच मुलगा योग्य आहे, मी तयार आहे लग्नाला. हे ऐकून तर आता इकडे सीमा आणि अक्षयला धक्काच बसतो की अचानक रमा असं कसं वागू शकते, ही कशी काय लग्नाला तयार झाली आहे, ते त्यांना कळतच नसतं. पण इकडे रमाने प्लॅन केलेला असतो. जेव्हा ती अस्मितला बाहेर भेटते तेव्हाच तिला हे कळालेलं असतं की अक्षयने याला नक्कीच प्लॅन करायला सांगितलेलं असतं. म्हणून आता रमा ही अस्मितच्या मनातलं काढून घेते अगोदर की तुला खरं खरं सांग, अक्षयनेच हे नाटक करायला लावलं आहे ना. तेव्हा अस्मित हा रमाच्या बाजूने होतो आणि म्हणतो की हो, अक्षयने मला असं नाटक करायला लावलं होतं की तू माझा मित्र आहेस ना, मग माझ्यासाठी एवढं कर, आपण आता रमाला असं दाखवायचं की तूच तिच्यासाठी एक मुलगा म्हणून मी तुला दाखवायला आणलेला आहे आणि तू मुद्दामून आता रमावर फिदा हो, पण हे सर्व नाटक आहे, माझं याच्यामध्ये काही संबंध नाही आहे. मग आता रमा म्हणते की अक्षयनं असं नाटक केलं आहे ना, मग मी जे सांगते ते सुद्धा तू नाटक करायचं. जोपर्यंत सर्वांसमोर अक्षय म्हणत नाही की रमा ही माझी पत्नी आहे तोपर्यंत तुला हे नाटक करायचं आहे, प्लीज मला साथ देशील का? तेव्हा आता अस्मित म्हणतो की ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला साथ देतो. आणि मग आता रमाने सुद्धा अस्मित बरोबर हात मिळवणी करून प्लॅन केलेला असतो की सर्वांसमोर आपण प्रेमाचं नाटक करायचं, मी तुझ्यावर फिदा झाली असं घरच्यांना दाखवायचं आणि त्यांना लाईनवर आणण्यासाठी हाच माझ्यासाठी योग्य मार्ग आहे. तेव्हा अस्मित म्हणतो की ठीक आहे. पण दुसरीकडे अक्षयसुद्धा आता अस्मितला असंच म्हणालेला असतो की जोपर्यंत रमा ही सगळ्यांसमोर म्हणत नाही ना की हा माझा नवरा आहे तोपर्यंत तुला हे नाटक करायचं आहे. मग तर आता अस्मितला खूपच अडकल्यासारखं होतं, त्याला कळतच नसतं की मी अक्षयचं ऐकू की रमा वहिनींचं ऐकू. आणि रमा ही मुद्दामूनच अस्मित आल्यापासून अक्षयला टाळत असते आणि अक्षयला ती अक्षय भाऊजी म्हणून आवाज देते. अक्षय म्हणतो की हे काय लावलंय तू अक्षय भाऊजी, मला अक्षय सर म्हणायचं. त्यावर रमा म्हणते की तुम्हाला राग काय यायला पाहिजे, मी काहीही म्हणेल ना. मग तेव्हा आता मी सुद्धा तुला कामवाली मावशी म्हणेल. रमा म्हणते ठीक आहे. मग आता सीमाला रमा भेटते. मग रमा म्हणते की आई, तुम्हीच मला म्हणाला होतात ना की तू आता विचार बदलायला हवे, तू अक्षयला विसरून जा, अक्षयची स्मृती गेली आहे आणि त्याला काही स्मृती परत येणार नाही आहे, म्हणून मी हा निर्णय घेतला आहे, मला अस्मित बरोबर लग्न करायचं आहे. सीमा मनात म्हणत असते की हे देवा, हे काय चाललंय, रमा प्लीज असं काही करू नकोस. पण तिची हिंमत होत नसते रमाला स्पष्टपणे बोलण्याची. ती रमाला म्हणते की हो मी बोलली होती, पण रमा का पुन्हा एकदा विचार कर, तुला अस्मित योग्य वाटतो का तुझ्यासाठी? रमा म्हणते हो माझा विचार करून झाला आई, अस्मित तर चांगलाच मुलगा आहे ना, तुम्ही पाहताय ना काल आल्यापासून तो किती चांगलं बोलतो, सण्यापेक्षा तर अस्मितच चांगला आहे. असं म्हणून आता रमा ही अस्मित बरोबरच मी लग्न करणार आहे असं सीमाला सांगते आणि सीमाला मोठा धक्काच बसतो. सीमा आता लगेच देवाजवळ जाऊन प्रार्थना करत असते की देवा प्लीज एवढ्या मोठ्या संकटातून मला वाचव, असं काही होऊ देऊ नको, रमाला बुद्धी दे की तिने अस्मित बरोबर लग्न नको करायला. तर पुढे आता अक्षयसुद्धा रमाला येऊन विचारतो, काय गं तू अस्मित बरोबर इतक्या लवकर लग्न करायला कशी काय तयार झाली? मग रमा म्हणते की काय करणार, मला लग्न करायचं आहे, चांगला तर आहे तो मुलगा, असंही सण्यापेक्षा मला हा मुलगा चांगला वाटतोय, प्रामाणिक आहे, सामंजस्य आहे आणि मला तर अशाच मुलाची गरज होती. आणि असंही मला माझी आई पण आता स्थळं बघत आहे, माझ्या आईने मला दुसरं लग्न करण्यासाठी सांगितलं आहे, तेव्हा आता मी अजून काय करायला पाहिजे? मग अक्षयला काही बोलायला रमा जागाच ठेवत नाही, ती बोलत असते. तर प्रेक्षकांना आता पुढे मुद्दामूनच आता अस्मितला रमा सांगून ठेवते की आपण आता मुद्दामूनच एकमेकांशी सारखं सारखं बोलत राहायचं आणि अक्षयला जळवायचं. म्हणून आता अस्मित आणि रमा हे दोघंही टेरेसवरती बोलत असतात आणि मग रमाला कळतं की आता अक्षय इथे आम्हाला लपून पाहतोय. म्हणून आता ती अस्मितला म्हणते की अस्मित, मला ना खूप घाई झाली रे, आपलं लग्न कधी होईल असं मला वाटतंय. कारण इकडे आता ती म्हणते की लग्न झालं ना की आपण लगेचच बाळाचा विचार करायचा. हे ऐकून तर अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नेमकंच तिथे आता रेवासुद्धा आलेली असते. रेवा म्हणते की अक्षय बघतोय ना समोर काय चाललंय ते, रमा आणि अस्मितची राईड तर एकदम ट्रॅकवर आहे, मस्तपैकी ते दोघं एकमेकांना वेळ देत आहेत, पण तुला काय प्रॉब्लेम आहे असं म्हणून ते अक्षयवर संशय घेत असते. तर पुढे आता अक्षयला कोणाचा तरी फोन आलेला असतो आणि अक्षय आता या गोष्टींचा शोध घेताना दिसतोय की आरती बहिणीचा ॲक्सिडेंट कोणी घडवला होता, त्याला आता खरा आरोपी शोधून काढायचा आणि तेही एक महिन्याच्या अगोदर. अक्षयचा मनामध्ये वेगळाच प्लॅन चाललाय, पण त्याला आता ही भीती वाटत आहे की रमा इतक्या लवकर अस्मितवर कशी काय फिदा होऊ शकते, अस्मितने काय जादू केली आहे आणि रमा बदलेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. ही रमा अशी का वागते, का बदलली आहे? अक्षय पूर्णपणे हँग झालेला असतो आणि रमा इकडे हसत असते. रमा म्हणते की आता तुमचा प्लॅन तुमच्यावरच उलटवणार आहे मी, माझ्याशी पंगा घेता का, माझ्याशी खोटं बोलता? अक्षय माझ्यापासून एवढं मोठी गोष्ट अक्षयने लपवून ठेवली ना, आता बघा तुम्हाला क्षणाक्षणाला मीच आठवेल असं म्हणून रमाने आता अस्मितबरोबर हातमिळवणी केली आहे आणि रमा आता रोज एक एक नवीन प्लॅन करून अक्षयला आता खरं सांगण्यासाठी भाग पाडणार आहे. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. मुरांबा. तर आता अक्षयचं फोनवरचं बोलणं जेव्हा तो विचारत असतो की आरतीचा खरा आरोपी कोण आहे, आरतीचा मारेकरी, याचा मला शोध घ्यायचा आहे. आणि असंच फोनवरचं बोलणं ऐकतानाच रेवा ही मागून येते आणि रेवा अक्षयला विचारते की कोणाचा फोन होता, तू इतकं महत्त्वाचं काय बोलत होतास? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं नाही, मित्राचा फोन होता. रेवा म्हणते की अरे आपलं लग्न आहे, काही तयारी करायची नाही आहे का? रेवा तर खूप खुश असते, पण अक्षय मात्र मनातून पूर्णपणे ढासळला आहे. त्याला आता ही भीती वाटते की रमा लग्नाला तयार झालीच कशी काय अस्मित बरोबर. तेव्हा रमा आता ही अक्षयच्याच रूममध्ये कॉफी घेऊन आलेली असते आणि तिला आता भिंतीवरचे फोटो पाहून धक्काच बसतो, कारण रेवाने पूर्ण फोटो फ्रेममध्ये अक्षय आणि रेवाचे फोटो लावून ठेवलेले असतात आणि त्यांच्यामध्ये अर्थ असते. हे पाहून रमाला खूप मोठा धक्का बसतो, पण ती आता ही गोष्ट सहन करू शकत नसते. तरी मात्र तिने अक्षय समोर असल्यामुळे ती पचवली आणि हसून त्यांना असं दाखवत असते ती की खरंच किती छान फोटो फ्रेम आहे ना, मला तर खूप आवडली आहे, कोणाची दृष्ट नको लागायला, असं ती टोमणा मारत असते रेवाला.
तर प्रेक्षकांनो, पुढे आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आरतीचा मारेकरी कोण आहे हे अक्षयला लवकरच कळणार आहे. तर अभिलासुद्धा अक्षयने एक महिन्याची मुदत दिलेली आहे की एक महिना दे, मी तुला दाखवणार आहे. तर आता रेवाचा खरा चेहरा समोर येणार आहे प्रेक्षकांनो आणि पुन्हा एकदा रेवालाच अक्षय हरवणार आहे. तर पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. तर तुम्हाला मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे रोजचे तुम्हाला वेगवेगळ्या सिरियल्स अपडेट्सचे रिव्ह्यूज तर इथे पाहायला मिळतील, तेही सर्वात आधी. तेव्हा आता वेळ कसली घालवताय, पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पाहत राहा मुरंबा.